काय करतंय सरकार? महाराष्ट्राचं गृह मंत्रालय काय करतंय? गृहमंत्री काय करताय? आणि सातत्याने मग नीटच्या परीक्षेचा भ्रष्टाचार असेल, आज ती लाडकी बहीणची जी स्कीम चालली आहे त्याच्यात होणारे घोळ असतील, त्याच्यानंतर आज ज्या पोर्शची जी केस झाली त्याच्यात रक्ताचा बदलाबदली, म्हणजे प्रशासन होतंय का नाही या राज्यामध्ये? सगळा सावळा गोंधळ चाललेला आहे या राज्यामध्ये. विस्कळीतपणा, दोनशे आमदारांचं सरकार आहे, पण तुमच्या आणि माझ्या पदरात काय पडलं या सरकारमध्ये? सर्वसामान्य मायबाप जनतेला काय मिळाले? विकास कुणाचा झाला या सरकारमध्ये? हाच तर मोठा प्रश्न आहे. इथून बाहेर जाऊन बसा भिगवण चौकाच्या पुढे, आज सकाळी तिथे ऍक्सिडेंट होता होता राहिलेत परत. त्याच्यामुळे नक्की विकास आणि हा सगळ्याच्या बद्दल जे सरकार बोलत राहतं त्याच्यातून भलं कुणाचं झालंय हाच मोठा प्रश्न आहे ना. दुर्दैव आहे की महाराष्ट्र आज देशामध्ये जी पुरोगामी विचाराची अग्रेसिव्ह डेव्हलपमेंट राज्य आहेत त्याच्यात प्रत्येक गोष्टीत महाराष्ट्राचा नंबर खाली जायला लागलाय. आणि हा माझा डेटा नाही, हा भारत सरकारचा डेटा.